कुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही सगळ्यांनीच खाल्ला असाल, पण कधी असा मस्त कुरकुरीत कुरमुऱ्याचा डोसा खाल्ला आहे का? अर्थातच नसेल खाल्ला. आज मी तुम्हाला कुरमुऱ्याचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी recipe आहे आणि विशेष म्हणजे झटपट तयार होते. या इतक्या मस्त कुरकुरीत डोसासोबत खाण्यासाठी मी तुम्हाला कैरीची आंबट गोड चटकदार अशी चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपल्याला kurmure घालायचे आहेत आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हे भिजत घालायचं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये रवा घालून त्यामध्ये सुद्धा रवा बुडेल इतपत पाणी घालून हा सुद्धा आपल्याला 5 मिनिटं भिजत घालायचा आहे. 5 मिनिटानंतर या भिजवलेल्या कुरमुऱ्यांमधील संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि हे सर्व kurmure आपल्याला निथळून घ्यायचे आहेत. निथळलेले kurmure एका मिक्सरमध्ये घालायचे आणि त्यामध्ये भिजवलेला रवा घालून थोड्याशा पाण्यासहित वाटून घ्यायचा. वाटलेली पेस्ट एका बाउलमध्ये घालायची आणि थोड्या वेळासाठी ही बाजूला ठेवूया. कैरीची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप, कच्च्या कैरीचे काप, लसूण पाकळ्या, 1-2 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, जिरं आणि चवीनुसार मीठ घालून वाटून घ्यायचं. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. वाटलेल्या चटणीवर फोडणी देण्यासाठी कडकडीत गरम तेलामध्ये मोहरी, जिरं, एक सुकी लाल मिरची आणि हिंग घालून परतून घ्यायचं आणि ही फोडणी या चटणीवर घालून मिक्स करून घ्यायची. मगाशी वाटलेल्या मिश्रणामध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन, थोडीशी साखर आणि दही घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. अगदी किंचित खाण्याचा सोडा घालायचा आणि पुन्हा एकदा मिसळून घ्यायचं. डोसा बनवण्यासाठी डोसा तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. एखाद्या ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आणि ते पुसून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि ते सुद्धा एका कापडाने पुसून घ्यायचं. गॅसची आच मंद करायची आणि तयार मिश्रणामधलं 1 ते 2 पळी मिश्रण तव्याच्या मध्यभागी घालायचं आणि जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका बनवून घ्यायचा. डोसाच्या कडा सुटेपर्यंत हा डोसा व्यवस्थित सोनेरी रंगावर शेकून घ्यायचा. इथे आपला कुरकुरीत आणि पचायला सुद्धा सोपा असलेला हलका फुलका कुरमुऱ्याचा डोसा तयार आहे. हा डोसा तुम्ही कैरीच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. recipe थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच ही recipe सविस्तर पाहण्यासाठी आणि recipeमध्ये दिलेलं साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.